महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. सेलू शहरातील व्यापारी बांधवांची एक बैठक पोलीस ठाण्यात घेण्यात आली असून व्यापाऱ्यांना निर्माण होणाऱ्या समस्या तसेच संरक्षणाच्या बाबतीत विविध प्रश्न आणि त्यावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न झाले. राज्य शासनाच्या शंभराव्या कार्यक्रमाअंतर्गत सेलू पोलीस ठाण्यात व्यापाऱ्यांच्या समस्यांच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचे आयोजन पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यामध्ये रात्रीची गस्त, कारखाना, दुकान परिसरात नियुक्त वाच वॉचमन यांच्या रजिस्टरवर गस्तीवरील पोलिसांची नोंद, शिवाय चोरीच्या घटनांना आळा घालता यावा यासाठी सी सी टी व्हीची अनिवार्यता अशी पोलिसांनी केलेली विनंती, याशिवाय इतर समस्या व्यापारी बांधवांनी पोलिसांना कळवाव्यात, ज्यामुळे सुरक्षा व्यवस्था करण्यात अडचणी निर्माण होणार नाहीत. राज्य शासनाच्या शंभराव्या कार्यक्रमाअंतर्गत उपक्रमाचे व्यापारी बांधवांच्या वतीने कौतुक करून समाधान व्यक्त करण्यात आले. या बैठकीस उद्योजक निलेश बिनायके, वृषभ काला, राजेंद्र मनियार, विशाल काला, गंगवाल, बहिवाल आदीसह व्यापारी बांधव उपस्थित होते. पोशाख the clothing hub, Mondha, Selu. Ladies wear, kids wear, men's wear, ethnic wear, संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान म्हणजेच पोशाख the clothing hub, Mondha, Selu.